माघारी. आ आ भीष्माचार्य, कृपाचार्य सर्व सभा त्या ठिकाणी हे दृश्य पाहतय, पण द्रौपदी ताईची मदत करणारा एकही व्यक्ती त्या सभेमध्ये नाहीये. भीमानं सांगावं, दुर्योधना, अरे तुला काय शिक्षा द्यायची ते आम्हाला दे, पण द्रौपदीला सोडून दे. अर्जुनानं म्हणावं, दुर्योधन, काय शिक्षा द्यायची? पाच भावांना दे, पण आमच्या द्रौपदीला सोडून दे. द्रौपदी ताईची विनंती ऐकणार त्या सभेमध्ये कोणीही नव्हतं. अंग लावून रडायला लागली आणि भगवंताचा धावा करते. कोठे गुंतलासी पालखीच्या राया, कोठे गुंतलासी पालखीच्या राया. ताई म्हणते, कान्हा, तुला यायला फारच उशीर झाला रे. केव्हापासून मी तुझी वाट पाहत होते. द्रौपदी ताई, मला वाटलं जेव्हा दुःशासन तुझी साडी ओढत होता तेव्हा तू साडी हातामध्ये धरली, मला वाटलं तुझे हात फार मजबूत असतील. हातातली साडी तू दातामध्ये धरली, मला वाटलं तुझे दात फार मजबूत असतील. पण जेव्हा तू अंतकरणातून दोन हात वर करून जेव्हा तू माझा धावा केला ना, तेव्हा मी तुझ्या अंतकरणातूनच प्रगट झालो. जेव्हा तू म्हटली श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना, आशा. जेव्हा तू म्हटली वैकुंठ नायका द्वारका दिशा, तेव्हा मी अंतकरणातून प्रगट झालो म्हणून वेळ झाला. अशा पद्धतीने भगवान परमात्म्यानं द्रौपदी ताईचं रक्षण केलं. द्रौपदी ताईनं भगवंताचं भजन सोडलं नाही. हे संकट तरी फार छोटं झालं, पण द्रौपदी ताईच्या जीवनामध्ये अनेक संकटांना काहीच कमी नाही. एवढी संकट आली द्रौपदी ताईच्या जीवनामध्ये, पण द्रौपदी ताईनं कधी देवाला सोडलं नाही. द्रौपदी ताईनं भगवंताचं नाम सोडलं नाही, म्हणून तर भगवंताने द्रौपदी ताईला सोडलं नाही. या कथेतून शिकण्यासारखं आहे. जीवन जगत असताना तुम्ही सुद्धा देवाला सोडू नका. तुम्ही जर देवाला सोडलं नाही, तुम्ही जर ईश्वर नाम सोडलं नाही, जीवनामध्ये कितीही संकट येऊ द्या, हा जगाचा मालक तुम्हाला कधी सोडणार नाही. हे चरित्र, ही कथा आपल्याला शिकवते. तुम्ही भगवंताला कधी सोडू नका. तर तो आपली सुद्धा परीक्षा घेत असेल. अगोदर द्रौपदी ताईकडून बोटभर चिंदी घेतली असं म्हणतात. त्या चिंदीमध्ये 999 धागे होते. जेवढे धागे तेवढ्याच साड्या पुरवल्या. म्हणजे याचा स्वभाव आहे, दिल्या घेतल्याशिवाय कुणाचं फुकट काम करत नाही. अगोदर तुम्ही ईश्वराला द्या. तुम्ही जर त्याला दिलं, तुम्ही जर त्याची आवड पूर्ण केली, तो सुद्धा तुमची आवड पूर्ण करेल. तुम्ही जर त्याला काहीतरी दिलं तर तो सुद्धा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याचा तो स्वभाव.